नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख तुमचं स्वागत करतो आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकाची जी दोनशे सत्तावीस पदाची जी मागं जे अपडेट आलं होतं, तर आता महाराष्ट्रातील जवळपास सगळ्याच ज्या निवडणुका आहेत तर त्या जवळपास संपलेल्या आहेत. शेवटच्या टप्प्यात आहे, म्हणजे दहा तारखेला आपली आचारसंहिता संपणार आहे दहा फेब्रुवारीला, आणि त्यानंतर ज्या आहेत तर त्या भरत्या येण्याचं सत्र जे आहे तर ते सुरू होणार आहे. न फेब्रुवारीमध्ये कमीत कमी एक अडीच तीन हजार ज्या जागा आहेत तर त्यांच्यासाठी जाहिरात येण्याची चांगली शक्यता आहे. मग त्यामध्ये आपल्या डी सी सीच्या बाकीच्या राहिलेल्या आहे, परत आपल्या पोलीस पाटील पदाच्या आहे, महानगरपालिकेच्या जागा ज्या आहेत तर त्या एकंदरीत यानंतर आता सुरू होणार आहे. पुणे, पिंपरी चिंचवड झालं असेल, नागपूरची तर येऊन गेली, जळगाव असेल, सोलापूर असेल, तर इकडच्या सगळ्या ज्या जागा आहेत तर त्या एकामागून एक ज्या आहेत तर त्या येणार आहेत. प्रत्येक महानगरपालिकेमध्ये तीन आकडी जागा असणार आहेत. साधारणतः महानगरपालिकेवर डिपेंड आहे, तीनशे, चारशे, पाचशे, सातशेपर्यंतच्या जागा ज्या आहेत तर त्या असणार आहे. सतराशे जागा आपण पाहिलं ठाण्याला होत्या आणि त्याचा आता निकाल देखील लागणार आहे. काय आहे संभाजीनगरचं पोझिशन आपण ते पाहून घेऊया. तत्पूर्वी <clears throat> आपली महानगरपालिकेची ही फास्ट ट्रॅक बॅच आहे. यामध्ये आपण मराठी, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता, जी के जी एस हे सगळे विषय जे आहेत तर ते अगदी पटापट पटापट जे एक्झाम ओरिएंटेड आहे, जे रिझल्ट ओरिएंटेड आहे तर ते करून घेतोय. बॅच फीस फक्त नऊशे नव्याण्णव रुपये आहे. व्हॅलिडिटी एक वर्षाची आहे, म्हणजे राहिलेल्या सगळ्या महानगरपालिका ज्या आहेत तर ते तुम्ही ट्रॅक करू शकता किंवा यामध्ये एक्झाम देऊ शकता. ना आता पहिली गोष्ट की या पेपरच्या कात्रणावरून व्हिडिओ घेणं that doesn't make any sense to be very honest. पण आता यांनी ही पेपरचं कातरण आलं म्हणून व्हिडिओ बनवतो असं नाही आहे, कारण आता आचारसंहिता संपलेलीच आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे की यानंतर आता महानगरपालिकेच्या ज्या जाहिराती आहे तर त्या येणारच आहे. पण ठीक आहे, थोडासा पेपरचा आधार म्हणजे सगळंच काही खोटं आहे असं नाही आहे. जसं तलाठीच्या भरतीच्या बाबतीत झालं की डिसेंबरमध्ये येणार, हे येणार, ते येणार, तेव्हापासून तर माझा विश्वासच उडालेला आहे. तरीही एक आहे, समोर आलेली गोष्ट आहे, म्हणजे घोडा मैदान काही दूर नाही, त्यामुळे ही बातमी आलेली म्हणजे फार इग्नोर करायसारखी आहे असंही नाही आणि फार दुर्लक्ष करावी असंही नाही आहे. तयारीत राहण्यासाठी ही जी बातमी आहे तर ती महत्त्वाची आहे. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे, जिल्हा परिषद निवडणुकीमुळे महानगरपालिकामधील दोनशे सत्तावीस पदांची भरती प्रक्रिया लांबली. आता ही जी आपली जिल्हा परिषदची जी निवडणूक चालू आहे तर त्यामुळे ही जी भरती प्रक्रिया आहे तर ती थोडीशी लांबलेली आहे. म्हणजे पंचवीस मला वाटतं आचारसंहिता जी आहे तर ती पंधरा सोळा तारखेला लागली होती आणि दहा तारखेपर्यंत असणार आहे. ठीक आहे, तर फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता. दुसऱ्या आठवड्यात म्हणजे आता यांनी आचारसंहिता संपली म्हणजे लगेचच जाहिरात येईल असं या अंदाजाने काढलेलं आहे. तरी पण फेब्रुवारीच्या दुसऱ्याच हप्त्यात येईल असं नाही आहे, फेब्रुवारी एंडिंगपर्यंत नक्कीच ही जाहिरात येणार आहे. आणि फॉर्म भरायची जी तारीख असेल तर ती फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान असणार आहे, जर जाहिरात आली तर. हा, आणि येस, यामध्ये आता काय आहे ते बघून घ्या. महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस रिक्त पदासाठी काढण्यात येणारी भरती जाहिरात जिल्हा परिषद निवडणुकामुळे पुढे ढकलण्यात आली आली आहे. महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता संपण्यापूर्वीच जिल्हा परिषद निवडणुका जाहीर झाल्याने या प्रक्रियेवर मर्यादा आल्या आहेत. ठीक आहे, आता जिल्हा परिषदची आणि याची आचारसंहिता लागली होती, आचारसंहितेत फक्त जाहिरातीच्या आहेत तर त्या सहकारी बँकेच्या आल्या आणि युनिव्हर्सिटीच्या आल्या, बाकीच्या कुठलीही जाहिरात आलेली नाही. ठीक आहे, त्यामुळे आता फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता अशी प्रशासकीय यंत्रणाकडून देण्यात आलेली आहे. एक तर पहिली गोष्ट नाही, हे यांचे सूत्र हे कुठून आणतात, काय आणतात, काही कोणाचा पता नाही आहे, कोणत्या रिपोर्टरने दिलेलं आहे, उगाचच बळजबरी काहीतरी गुगल वगैरे करतात आणि त्याच्यावरून बातम्या देतात. ते असं आहे. प्रतिनिधी कोणी लिहिलं, काय लिहिलं, कोणता रिपोर्टर आहे, काय, म्हणजे या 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 ज्या गोष्टी आहेत ना, ठीक आहे, वरवरून पाहिलं ना तर तुम्हाला त्याची व्याप्ती किंवा खोली कळणार नाही, सिरियसनेस कळणार नाही. पण खरोखर या पेपरच्या कात्रणामुळं हे यूट्यूब टीचर्स चवताळतात. मला तर असं कधी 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 असं वाटतं की हे यूट्यूब टीचर्स जाणून बुजून पेपरला जाहिरात लावत असतील ही अशी, आणि नंतर मग त्याच्यावरून मग ज्या जे आहेत तर ते व्हिडिओ बनवतात. ठीक आहे, माझा मानस तो काही नाही आहे, पण एक दोनशे सत्तावीस जागा ज्या आहेत तर त्या येणारच आहे. हे पेपरचं कात्रण काही खूप काही म्हणजे इम्पॉर्टंट आहे असं नाही, फक्त यामध्ये इम्पॉर्टंट काय आहे की यामध्ये पदांचा जो अहवाल आहे ना तर तो देखील त्यांनी दिलेला आहे की यामध्ये पदं कोणकोणती असणार आहे. यामध्ये जी लिपिकची पदं जी आहेत ना तर ती लिपिकची पदं याच्यातून वगळलेली आहे, लिपिक पदं सध्या नाही आहेत यामध्ये. आता यामध्ये प्रस्तावित पदं कोणकोणती आहेत, तर रोखपाल जे आहेत तर ते बारा आहे, ज्यांचं बी कॉम झालेलं असेल त्या विद्यार्थ्यांना यामध्ये चान्स आहे. उद्यान सहाय्यक आहेत नऊ आणि अनुरेखक नऊ आहेत. चालक आणि यंत्रचालक जे आहेत तर ते सतरा आहे. ड्रायव्हर आणि यंत्रचालक जे आहेत तर ते जवळपास सतरा आहेत. सहाय्यक सुरक्षा अधिकारी जे आहेत तर ते एक आहे. ठीक आहे. Then अग्निशमन केंद्र अधिकारी, उप अग्निशमन केंद्र अधिकारी चार आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य बत्तीस आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग झालेल्या विद्यार्थ्यासाठी चांगली भरती आहे. ठीक आहे, कारण यामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगची आहे आणि सहाय्यकाची देखील जागा आहे. म्हणजे या बत्तीस आणि या चोवीस म्हणजे जवळपास पंचावन्न साठ जागापर्यंत त्या आहे. स्वच्छता निरीक्षक ज्या आहेत तर त्या बारा जागा आहेत. ठीक आहे, ज्यांचा एस आयचा कोर्स कंप्लीट झालेला आहे. ठीक आहे, तर असे स्वच्छता अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक या पदासाठी पात्र आहेत. स्वच्छता अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक हे वेगवेगळं पद आहे. हे निरीक्षक म्हणजे पी एस आय लेवलचं पद आहे. ठीक आहे, तीन तीन स्टारचं स्टार किती असतात ते माहीत नाही मला, पण तीन असेल दोन असेल ते नाही माहीत, पण स्वच्छता निरीक्षकाचं पद आहे. अग्निशमनचे जवळपास शंभर पद आहे. अग्निशमनचे पद वाढण्याची शक्यता आहे. आणि पशुधन पर्यवेक्षक जे आहेत तर ते देखील सात आहेत. पशुधन पर्यवेक्षक जे आहेत तर त्यांची देखील जागा ज्या आहेत तर त्या वाढण्याची शक्यता आहे. कारण येस, आताच एक काय एक मोकाट जनावरांची एक योजना आलेली आहे आणि महानगरपालिकेच्या हद्दीतील जे आहेत तर ते त्यांचा कंट्रोलिंगसाठी आलेला आहे, तर त्यामुळे त्यांची देखील जागा जी आहे ना तर ती वाढायची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने ही दोनशे सत्तावीस जागाची जाहिरात आहे. मला असं वाटलं होतं की या संभाजीनगरची जी जाहिरात जी आहे तर ती कमीत कमी एक चार पाचशेपर्यंत यायला पाहिजे, कारण की ऑलरेडी महानगरपालिकेच्या भरपूर अशा योजना ज्या आहेत तर त्या रखडलेल्या आहेत, फक्त आणि फक्त कमतरता आहे माणसाची यामुळे. नाव आता ही जी भरती आहे तर ही दहा फेब्रुवारीच्या नंतर कधीही जर आली तर आश्चर्यचकित होऊ नका. एखाद दिवशी तुम्ही सकाळी उठले किंवा रात्री साडे अकरा बारा वाजता तुम्हाला कळालं की बाबा जाहिरात आलेली पण आहे आणि आपल्यालाच लेट आहे, असं नको व्हायला. तर त्यामुळे आतापासूनच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तर रिअल ऑथेंटिक ज्या गोष्टी आहेत, ज्या खऱ्या आहेत तर त्या सांगतोच मी. आणि येस, तुम्ही महानगरपालिकेसाठी इथून पुढे सिरियसली अभ्यास करा, ठीक आहे. I know वेळ कमी आहे, पण आता तुम्ही ज्या कुठल्या जिल्ह्यात असाल, जालना असेल, इचलकरंजी असेल किंवा ज्या कुठल्या नवीन जाहिराती महानगरपालिकेच्या येणार आहेत ना, तर तुम्हाला अभ्यास करायला वेळ मिळणार नाही. माहिती म्हणजे मी तुम्हाला सांगतोय, जाहिरात आली की तिथून पुढं, जाहिरात आल्यानंतर पंधरा ते वीस दिवस किंवा एकवीस दिवस तुम्हाला फॉर्म भरायला मिळणार, तिथून पुढे चाळीस दिवसात पेपर भरती येऊन निघून जाईल, तुम्ही हेच करणार, ठीक आहे. तर त्यामुळे एक महानगरपालिकेचा जर तुम्ही अभ्यास केला, महानगरपालिका, नगर परिषद, तलाठी सगळ्या सर्वसमावेशक पद्धतीने तुमचा अभ्यास होऊ शकतो. म्हणून त्यासाठी ही जी आपली बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकता, ठीक आहे. जर तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं असेल तर ची लिंक जी आहे तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड करा, डेमो पहा, नंतर ठरवा आणि येस, स्वतःवरती मेहनत करा. स्वतःला एक वेळ ठरवून द्या, या वेळेमध्ये मला हे हे करायचं आहे आणि जर या वेळेमध्ये मला नाही मिळालं तर ठीक आहे, मला आयुष्यासाठी दुसरं काही करू शकतो. अर्थात हा जो वेळ आहे हा प्रत्येकासाठी किती आहे, कसा आहे ते देखील ठरवणं आहे. आपली प्रयत्नांची प्रखरता वाढवा, स्वतःवर विश्वास ठेवा, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे अँड येस, स्वतः या जगात येऊन काहीतरी दिवा लावलेला आहे असं दाखवायचं आहे, तर त्यासाठी ही एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. आशा करतो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर घेऊया एक दोन मिनिटासाठी. सर क्लर्कचे <clears throat> एक मिनिट एक मिनिट, हा काय म्हणणं आहे सर क्लर्कच्या? सर निखिल, मला नाही कळालं काय आहे सर. क्लर्कच्या वॅकन्सीज येणार आहेत का? हो, क्लर्कच्या तर सगळ्याच याच्यात येणार आहे. आपली महानगरपालिका असो, नगर परिषद असो, कोणत्याही विभागाची जाहिरात येऊ द्या, तुम्हाला त्यामध्ये लिपिक भरती दिसणारच आहे. डी सी सीच्या जागा ज्या आहेत तर त्या येणार आहे. येणाऱ्या जाहिराती सांगा, येणाऱ्या जाहिरात, हा येणाऱ्या जाहिराती सांगतोय ना, सध्या महानगरपालिकेच्या ज्या जाहिराती आहेत तर त्या सगळ्याच येणार आहेत.
ठीक आहे. विशाल वानखेडे सर, भरती केव्हा येईल? आता दहा तारखेच्या नंतर ना भरती येण्याचा सपाटा सुरू होणार आहे. दहा तारखेनंतर तुम्हाला या विभागाची त्या विभागाची कुठली ना कुठली तुम्हाला भरती दिसेल तुम्हाला. ठीक आहे. विद्यापीठाच्या येथील जाहिराती, नगर परिषदेच्या येथील, पोलीस पाटलाच्या येथील, मध्येच तुमच्या डी सी सी बँकेच्या येथील रेशीमची येणार आहे. ठीक आहे. बाकीच्याही इतर विभागाच्या ज्या जाहिराती आहेत ना तर त्या येतच आहे. ठीक आहे. चला, मला असं वाटतं की तुम्हाला लाईव्हमध्ये असताना जे काही प्रश्न विचारले विचारले ऑफलाईन म्हणजे मी लाईव्ह नसताना हा व्हिडिओ तुम्ही ज्यावेळेस रेकॉर्डेड पाहणार त्यावेळेस जरी तुम्हाला काही प्रश्न विचारा वाटले तर बिलकुल विचारा, मी त्याचे उत्तर देण्यासाठी प्रयत्न करेन. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये दिक्कत डाऊट क्वेरी परेशानी नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम. लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये दिक्कत डाऊट क्वेरी परेशानी नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.